पेटुर येथे उखडलेल्या रस्त्यावर जनतेचा उद्रेक, कायर मार्गावर जनतेचा संताप, राष्ट्रवादीचे जोडा मारा आंदोलन पेटले. रस्त्यावरचा पैसा गेला कुठे? नागरिकांचा थेट सवाल. वणी तालुक्यातील कायर मार्ग क्रमांक 319 वरील निकृष्ट दर्जाच्या रस्त्याच्या कामाविरोधात जनतेचा संताप उसळला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटतर्फे आज पेटूरजवळील 18 नंबर पुलाजवळ जोडा मारा आंदोलन करत प्रशासनाच्या निष्क्रियतेचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला. उखडलेले बिटुमिन, खोल खड्डे आणि सततच्या अपघातांनी नागरिक त्रस्त झाले आहे. रस्ता बांधकामाचा DLP कालावधी अद्यापही शिल्लक असतानाही दुरुस्ती सुरू न झाल्याने आंदोलनकर्त्यांनी थेट जनतेचा प्रश्न उचलला आहे. अधिकाऱ्यांनी रस्ता बनवला की लुटला, असाही सवाल उपस्थित आंदोलनकर्त्यांनी केलाय. संतप्त कार्यकर्त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता आणि उपविभागीय अभियंत्याच्या प्रतिमा फलकावर लावून त्यांना रस्ते खाणारे राक्षस ठरवले. त्यानंतर जोडे आणि चपलांचा वर्षाव करत प्रतिकात्मक निषेध व्यक्त झाला. या दृश्याने परिसरात एकच गोंधळ उडाला. दरम्यान पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत बॅनर व फलक जप्त केले. मात्र आंदोलनकर्त्यांनी रस्ते दुरुस्त करा, जनतेचा पैसा खाल्ला का, अधिकाऱ्यांच्या चौकशीशिवाय थांबणार नाही अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. या आंदोलनाचे नेतृत्व राष्ट्रवादीचे वणी विधानसभा अध्यक्ष दिलीप भोयर यांनी केले. त्यांच्यासोबतच राज्य संघटन सचिव रज्जाक पठाण, तालुकाध्यक्ष राजू वांढरे, शहराध्यक्ष विनोद ठेंगणे, युवा नेता सूर्यवीर चिकटे, प्रमोद थेरे, प्रदीप खोब्रागडे, रामदास पखाले, मंगला मटचापे, वसंत नावडे, गुरु गजलवार, कुणाल मिलमिले, पंकज आवारी, स्वप्नील मडावी यांसह शेकडो पुरुष व महिला कार्यकर्ते सहभागी झाले.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याचं करायचं काय? सार्वजनिक बांधकाम विभागाचा, सार्वजनिक बांधकाम विभागाचा, अरे सार्वजनिक बांधकाम विभागाचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आज रस्त्याच्या नूतनीकरणासाठी दिलीप भोयर यांच्या नेतृत्वामध्ये आज रास्ता रोको या आंदोलनाला वरझडी फाट्यावरती सुरुवात करण्यात आली आहे. आपण बघू शकतो, या रस्त्याची दुरवस्था खूप भयावह आहे. येथील जीवितहानी खूप मोठ्या प्रमाणावर झाली आहे. त्याचीच दखल घेण्यासाठी आज राष्ट्रवादी पक्ष आज जनकल्याणासाठी ते रस्त्यावरती उतरताना आपल्याला दिसते. ते नेमक्या यांच्या मागण्या काय आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध नोंदवण्यासाठी येथील दिलीप भाऊ भोयर आणि राष्ट्रवादीचे खंदे समर्थक इथे आज या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहे. आपल्यासोबत दिलीप भाऊ भोयर आहे. तर सर्वप्रथम आपली जी मागणी आहे, तर कशा पद्धतीच्या मागण्या आपण इथे आंदोलनाच्या दरम्यान बघता?
हा जो रस्ता आहे घोन्सा चौफुली ते पुरटपर्यंत मार्ग क्रमांक 319 ह्या रस्त्याची DLP कालावधी शिल्लक असताना देखील हा रस्ता दुरुस्त केला जात नाही आहे आणि हा संपूर्ण रस्त्याचा पृष्ठभाग खराब झालेला आहे. एवढं बोगस काम झालं आहे, निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे. हा जवळपास 60 कोटी रुपयाचा रस्ता, जनतेच्या पैशांनी बनवलेला रस्ता, जनतेला जर सोयी मिळत नसेल तर या सरकारचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना जुता मारो आंदोलन, जोडे मारा आंदोलन आयोजित केलेलं आहे आणि सगळे लोक त्या अधिकाऱ्यांना जोडे मारण्यासाठी इथं आलेले आहे. यानंतरही जर ते जागृत झाले नाही तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करणार आहे.
आता अभियांत्रिकीचं शिक्षण घेऊन जे सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये मोठे मोठे तज्ज्ञ बसलेले आहे, जर तज्ज्ञांच्या या पुढाकारांमध्ये जर अशा पद्धतीचे बोगस बांधकाम होत असेल तर पुढचा पवित्रा काय असेल, त्यांच्यावरती कशा पद्धतीचे ॲक्शन घ्याल?
हे कमिशनखोरीचा धंदा आहे. 60 कोटीमध्ये यांनी जे काही कमिशन खाल्ले आहे त्यात अधिकारी आहे आणि ते जे काही तत्कालीन लोकप्रतिनिधी आहे. आमचे लोकप्रतिनिधी मागच्या वेळेस म्हणत होते की 1733 कोटीचा विकास आणला, ह्या विकास गड्ड्यामध्ये पडला, पण आमचा विकास गेला कुठे मग? हे सगळे गड्डे आहे आणि उपरी गिट्टी टाकून जर गड्डे बुजवत असेल तर ह्या लोकांच्या जीवाशी खेळल्या जात असलेला खेळ आहे आणि म्हणून यांच्यावर मनुष्यवधाचा देखील गुन्हा दाखल करण्याची मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत.
मनुष्यवधाचा गुन्हा देखील करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी इथे रस्त्यावरती उतरताना आपल्याला दिसते. या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आपल्यासोबत रज्जाक भाऊ पठाण आहे. रज्जाक भाऊ पठाण, आपण हे सांगा की आता आपण बघतो आहे वणी उपविभागामध्ये रस्ते खूप यांची दयनीय अवस्था झालेली आहे, तर कसे बघताय आपल्या मागणीला धरून?
सर्वात पहिले ह्या रस्त्याची DLB म्हणजे वॉरंटी हा संपण्याआधीच हा रस्ता पूर्ण खराब झालेला आहे. इतका खराब झालेला का चालण्यायोग्य नाही आहे. आता यानंतर अनेकदा तक्रार करूनसुद्धा अधिकारी लक्ष देत नाही, म्हणजे याचा अर्थ काय हे समजत नाही आहे. का ठेकेदाराला पोटाशी घालत आहे का हे? आणि काम काय नाही करत आहे? शासनाला एकही रुपयाचा खर्च येत नाही. DLBमध्ये असल्यामुळे, वॉरंटीमध्ये असल्यामुळे फक्त ज्या ठेकेदारांना काम केलं आहे त्याच्याकडून पूर्ण रस्त्याचे काम करून घ्यायचं आहे. हे सुद्धा अधिकारी करत नसेल तर अधिकारी कुठंतरी दबून आहे. याचा अर्थ काय अधिकारीचा? अधिकारी म्हणजे का फक्त यांचे गुलामगिरी करणारे आहे का ठेकेदाराची किंवा आमदार खासदाराची यांचे? आम्हाला हे सांगायचं आहे का लोक जनतेच्या जीवाशी खेळू नका. हा रस्ता बनवून द्या, चालण्यायोग्य बनवून द्या. जेव्हा 50-60 कोटी रुपये खर्च करतात, आता 60 कोटी रुपये खर्च केल्यानंतर रस्त्याच्या दुर्दशा अशी आहे, तर सांगायचं कोणाला आता? शासनही ऐकत नाही, अधिकारी ऐकत नाही, कोणी ऐकत नाही, मग आम्ही काय करायचं, जनतेने काय करायचं?
आता आपल्या रस्ता डागडुजी आपल्याला करायचा, रिपेअरिंग करायचं आहे की नवीन रस्ता बांधकामासाठी आपली मागणी आहे?
जिथं रस्ता खराब झाला तितका रस्ता पूर्णपणे बनवून द्यायला पाहिजे.
आता एक कमिशन खोरीचं प्रकरण आलेलं आहे. आता नुकताच एका महाराष्ट्रातल्या एका राजकीय क्षेत्रामध्ये खळबळ माजलेली आहे. अशा पद्धतीचा एक आरोप झालेला आहे की खंडीखोर म्हणून त्यांच्यावरती आता विविध असे गुन्हे दाखल केले, राज्य उपाध्यक्ष म्हणून अशा पद्धतीचं एक नाव समोर आलेलं आहे. तर त्यांच्याकडे वर केलेले आरोप, त्या आरोपाकडे कसे बघता तुम्ही?
त्यांच्याशी आमचा काही संबंध नाही. त्यांच्या पक्षाचा विषय वेगळा आहे, आमच्या पक्षाचा विषय वेगळा आहे. त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झालेले आहे ते कॉन्ट्रॅक्टरनी आणि त्या सत्ताधाऱ्यांनी संगनमत करून केले असतील असा आमचा आरोप आहे. त्याच्याशी आमचा काही संबंध नाही. आमचा मुद्दा आहे, हा जो रस्ता आहे 60 कोटी रुपयाचा, 58 करोड रुपयाचा जो रस्ता आहे हा DLP कालावधीमध्ये आहे आणि सरकारला एकही रुपया खर्च न करता हा रस्ता दुरुस्त करून घ्यायचा आहे. असं असताना देखील जर रस्ता दुरुस्त होत नसेल आणि आमच्या सामान्य माणसाला जर या जे अपघाताने जर जीव जात असेल तर या सार्वजनिक बांधकाम विभागाची निष्क्रियता हे समोर आलेली आहे. आणि निष्क्रियता कोणामुळे आली ते ह्या सरकारच्या निष्क्रिय धोरणामुळे आलेली आहे. सरकारचं जे धोरण आहे अत्यंत निष्क्रिय धोरण आहे. यांना फक्त कमिशनखोरी पाहिजे. हे म्हणतात की ना खाऊंगा ना खाने दूंगा, हे ना खाऊंगा ना खाने दूंगा ना सब मैं खाऊंगा बाकी किसी को नहीं दूंगा, अशा प्रकारचे सरकार आहे. आणि अशा प्रकारच्या सरकारमध्ये हे जे अधिकारी वर्ग झालेले आहे, हे अधिकारी वर्ग, संपूर्ण अधिकारी वर्ग कमिशनखोरीमध्ये यांचे हात रंगलेले आहे. म्हणून हे कॉन्ट्रॅक्टरवर कोणतीही कारवाई करत नाही. निविदेमध्ये जे नियम आहे की हा रस्त्याचा जर कालावधी असताना, या वॉरंटी पिरियडमध्ये असताना हा रस्ता जर खराब झाला तर हा रस्ता त्याच कॉन्ट्रॅक्टरकडून त्याच याच्यामध्ये दुरुस्त करून घ्यायचा आहे. गेल्या 4 ते 6 महिन्यापासून आम्ही यांच्या तक्रारी करत आहोत. हे अधिकारी काय करतात तर चांगल्या रस्त्याचा आम्ही जेव्हा तक्रार करतो तेव्हा गड्ड्याचे फोटो काढून आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवतो. तेव्हा हे अधिकारी काय करतात, चांगला रस्ता जिथं आहे तिथला फोटो काढतात आणि त्या अधिकाऱ्यांची दिशाभूल करतात आणि सांगतात की रस्ता चांगला आहे. मग आता आमचं रस्त्यावर आंदोलन आहे, गड्ड्यावर आंदोलन आहे. हे इथं गड्डा दुनियाभराचा मोठा गड्डा होता, तो तिथं गिट्टी टाकलेली आहे काल परवा. त्या गड्ड्यातून फोर व्हीलर गाडी म्हणजे मोठं ट्रक देखील जाऊ शकत नाही, एवढा मोठा गड्डा आहे. हाच गड्डा नाही तर आता आपण जर बघितलं इकडे समोर रस्ता जर वणीपर्यंत, मानकीपर्यंत, त्या चौफुलीपर्यंत जर बघितलं तर त्या चौफुलीपर्यंत संपूर्ण रस्त्याचा जो पृष्ठभाग आहे हा संपूर्ण पृष्ठभाग खराब झालेला आहे.
जर आता आपल्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर यानंतर आपला पवित्रा काय असेल?
आज आम्ही यांच्या फोटोला जोडे मारत आहोत, उद्या त्यांच्या कार्यालयात जाऊन त्यांना जोडे मारणार आहोत.
जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने घेतलेला जो पवित्रा आहे आंदोलनाचा, रास्ता रोको आंदोलन इथे वरझडी या फाट्याजवळ सुरू आहे. जर यांच्या आंदोलनाला जर यश आले नाही, यांच्या या आंदोलनाची दखल जर संबंधित विभागाने जर घेतली नाही तर यांच्या कार्यालयामध्ये जोडे मारणार अशा पद्धतीचा उद्गार WANI NEWS EXPRESSची आपली प्रतिक्रिया देताना दिलीप भोईर यांनी म्हटलेला आहे. WANI NEWS EXPRESSसाठी विनोद कुमार आदे, वरझडी, यवतमाळ.